हं?
ओके.
नमस्कार सर.
नमस्कार.
अ, माझं नाव सुनील अशोकराव बाजार, मुक्काम पोस्ट नावली, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. अ, गेल्या मी दोन वर्षापासून या ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट या कंपनीचं काम करत आहे आणि भरपूर कास्तकारांना अ, या ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट या कंपनीचे रिझल्ट काढून दिलेले आहेत. असेच एक अ, शेतकरी आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संतोष ज्ञानबा खोडके, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
अ, सर, कधीपासून वापरता आपण या ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्ट?
मी एक जवळपास तीन चार वर्ष झाली वापरतो आणि चांगले रिझल्ट आले म्हणून मी अ, सर्वच अ, आपल्या ग्रीन प्लॅनेटचे सर्वच हे वापरतो.
अच्छा.
हळद, तूर सर्व आता बघ आपण बघत आहे तूर अ, अ, तूर तुरीवर आलेला रिझल्ट, त्यामुळेच अ, तुम आज आपण अ, शेतामध्ये आलो आहे.
अ, बरं. आणि सर, तुम्ही प आधीला अ, पहिला जो स्प्रे घेतला होता, ग्रो, नायट्रोकिंग आणि F C powder, तर हे ही फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला या तुरीमध्ये काय चेंजेस वाटले?
हां एक हां आणि Bloom, F C powder, हे फवारणी केल्याच्या नंतर एकतर अ, फुलाची संख्या खूप वाढली आणि त्याचे पानाची, फुलाची सर्व एकदम चकाकी, साईज, सर्व गोष्टी एकदम छान वाटल्या.
साईज. अच्छा.
आणि आतापर्यंत कुठली अ, दुसरी एक अ, रासायनिक फवारणी केलेली नाही, पण आज जर आळी पडली तर करावी लागेल रासायनिक, पण आतापर्यंत कुठली रासायनिक केलेली नाही फवारणी.
हं. अच्छा. आता याच्यानंतरचा जो डोस आहे सर, आपल्याला ब्लूम आणि नायट्रोकिंग आणि एफ सी पावडर आहे, याचा स्प्रे करा तुम्ही.
हो सर.
आणि अजून तुम्ही कास्तकारांना, ज्या नवीन कास्तकारांना काय सांगू इच्छिता?
मी एकच सांगेल की आपल्याला एकतर अ, जैविकमधून जे आपल्याला ज्या आरोग्याची हानी, आप- याची अ, रासायनिकमधून जे जैविक हानी होते आपली, की ते होऊ नये यासाठी ग्रीन प्लॅनेटचे औषधी प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे आणि आपली जे माती ही माती ही वाचवायला पाहिजे, त्यासाठी जैविक औषधी वापरायला पाहिजे प्रत्येकाने.
अच्छा. ठीक आहे सर, आपला एक मोबाईल नंबर सांगा.
माझा नंबर आहे नव्याण्णव तेवीस त्रेपन्न एक्क्याण्णव पन्नास. आणि आपली शेती वाचली तर आपण वाचणार.
ठीक आहे, धन्यवाद.
आपण कितीतरी पैसे याच्यामध्ये दवाखान्यामध्ये घालतोय, यासाठी आपण शेती वाचली तर आपण वाचणार नाही तर आपण बघतोय आता प्रत्येक प्रत्येक जवळपास घरी कॅन्सरचे पेशंट होते. हे जर वाचवायचे असतील तर आपण जैविकचा वापर केला पाहिजे, हे आवर्जून प्रत्येक शेतकरी बांधवाला मी सांगतो.
बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद सर. तुरीचा व्हिडिओ घ्या. हां, बोला.